कोपऱ्यात बस इथं. बस खाली. हर्षद आहे ना पप्पाला फोन करतोय.
पप्पा चारशे रुपये पाठवा ना फोन पे वर, तो Stool तुटला त्यामुळं.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आता आहे ना माझा तर आता मी आंघोळ वगैरे करून तयार झालेली आहे आणि आता आहे ना मी भाजी बनवते टमाटरची चटणी. ॲक्च्युली आमच्या घरी ना सकाळ सकाळी एक भाजी बनलेली होती आईनी. कशाची भाजी आहे? वालाच्या शेंगा. वालाच्या शेंगांची भाजी नाही आहे. हा, तर वालाच्या शेंगांची भाजी बनवलेली आहे, पण मला वाल्याच्या शेंगा बिलकुल नाही आवडत, म्हणून मी ना इथे टमाटरची चटणी बनवते माझ्यासाठी, साधी सिंपल. तर या साईडला आहे ना मी टमाटरची मस्त सिंपल सिंपल चटणी बनवते आणि ती मी पोटभर खाणार आहे. कारण ना काल आम्ही वास्तुशांतीच्या ठिकाणी जेवायला गेलो होतो आणि तेव्हा आहे ना खूप लवकर गेलो होतो आम्ही, म्हणजे सात वाजताच जेवायला गेलो होतो. मला रात्रीच इतकी भूक लागली होती ना, मग मी रात्रीला उठून दोन लाडू खाल्ले, तेव्हा कुठं मला बरं वाटलं आणि झोप लागली. तर सकाळपासून आहे ना मला खूप जास्त भूक लागलेली होती, आंघोळ वगैरे केलेली नव्हती ना, म्हणून आता आंघोळ वगैरे केली, एकदा तयार झाले आणि आता जेवण करणार आहे. तर आता माझं मस्त जेवण झालेलं आहे आणि ऋषी सुद्धा उठून आलेला आहे. पाहतो कसं आहे बघा, शर्ट नाही घातलेलं आहे म्हणून.
त्याच्यामुळे नव्हतं पळत ते मी मी मम्मीला आवाज देत होतो, म्हटलं नंतर देऊ, मग पहिले पाणी घेऊ.
मग हो का?
डुबा पाय झोपलंय,
हे बघ ना, वाव किती मस्त झोपलंय ते एक टोपल्यात. स्कूबो बर झोप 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 झोप. तर आता आम्ही दोघं पण तयार झालेलो आहे आणि एवढ्या अंधारात तयार व्हावं लागलं कारण की आमच्या घरची लाईटच गेलेली. आज आम्ही सकाळ सकाळी ठरवलं होतं की आज आम्ही ना कॉमेडी रील शूट करू.
त्याच्यामुळे लाईट गेली.
तू काय करतोय असं?
कुठे?
असं काय आवाज आला मला? नाही का? मला भात झाला वाटतं मग तो.
मेंटल लिव्हर.
इतके दिवसांची ना कधीच लाईट जात नव्हते आणि आजच लाईट गेली. तर आम्ही सर्व आवरलं, तयारी वगैरे सर्व अंधारात केली आणि आत्ता लाईट आली जेव्हा आम्हाला निघायचंय तेव्हा.
आम्ही घराकडे गेलो, जे चेंजेस करायचे ते चेंजेस सांगितले आणि आता आलोय ऋदूकडं. हे बघा अरे हा
तूच गेला घराकडं, तूच एकटा गेला होता घराकडं.
मग मी कुठं म्हटलं सगळं गाव गेलं तर
तू म्हणला आम्ही गेलो होतो.
आम्ही म्हणजे मेन माझी गाडी
हम्म रागा रागात गेला होता, मला नेलंच नाही, मला तिथं सोडलं आणि चालला गेला पळून.
रागा रागा ना.
भामटा. अरे हे बघा लुडू, हे बघा लुडू, लुडू गाणं म्हणतोय.
ऋदूला चड्डे घालते.
म्हण बाळा गाणं, गाणं म्हण. कस बघतोय ते.
घे हे घे, बलून घे,
धर ते बलून घे, धर.
पकड, धर बलून, पकड लवकर.
अरे
जे त्याला काय कळत असेल बरं रागवलं म्हणून.
काय काय कोण रागवलं? कोण रागवलं?
थांबलं लगेच, तेवढंच रडतं ते.
कोण रागवलं पिल्लू? रागवलं एकाला आणि रडू दुसरंच राहिलंय.
ती का बरं रडतीये?
तुम्हाला पुण्याला जायचंय म्हणून.
मग आम्हाला पुण्याला जायचं म्हणून ती का रडतीये?
काय काय झालं मधू?
इकडे बाय ना, इकडे बाय.
मधू काय झालं बाळा? जाऊ नाही द्यायचं कल्याणीला?
आम्ही घेते तुला मांडीवर नाही जाऊ देत, मांडीवर नीट नीट ना असं.
हे बघ कल्याणीला जाऊ नाही द्यायचं का? आम्ही आमचं जाऊ का फक्त? तर आता आमचा मधुडा पण घरी आलेला आहे आणि मधुडा रुसलेला आहे ना बाई? कोण रुसलाय पिल्लू? हम्म त्याला पुण्याला नाही घेऊन जाणार त्याचे काका म्हणून. हा तुला सांगू का, तेच जाणार नाहीये. आता दुकानाचं काम नाही चालू का? मग कस काय जातील ते, है ना? ऐ, जाणार नाही ते. त्याला खरंच पटणार नाही आता.
मला इकडे झोप येते आणि यांचे काय कुठाने चालू आहे काय माहिती. त्या ऋदूला कृष्ण बनवणं चालू आहे. बनला का ऋदू?
अरे माझा बालकृष्ण बनणार तो, बालकृष्ण.
थोडे केस बाहेर बिरवली छान दिसते.
माकड्या दोन्ही.
मी माकड नाही, हा माकड आहे. याला म्हणता याला माकड म्हणता, याला माकड म्हणता.
तू माकडी नाही, तू माकडीन माकडीन माकडीन.
मोरपंख कुठे? तिथं असेल ते भरतो.
या इथं आहे.
ऋषी काका देईन खराब
हा इथं.
तर या ठिकाणी ना रुद्रांश धोती बीती घालून रेडी झालेला आहे. त्यांनी शालची धोती घातली त्याला, भारी जुगाड.
आमचा कृष्ण बनलेला आहे. ये
मम्मी
रुद्रांश, ए रुद्रू,
रुद्रा, रुद्रा. तर आमच्या रुद्राला आहे ना आम्ही मस्त पैकी कृष्ण बनवलेला आहे आणि त्याचे फोटो काढायला इतकी मेहनत लागते माहिती का. इकडून कल्याणी हसवती, इकडून वहिनी हसवताय, इकडून ही बुट्टी हसवतीये. पिलू आता आम्ही चाललोय दुकानावर आणि आता आहे ना रुद्राला बाय बाय करायचंय. रुद्रा असा माग लागलाय ना आमच्या मस्त. चलते बाई तू, ओ चलायचं तुला, बाय, उद्या या, बाय बाय. आलो आम्ही शॉपवर आणि शॉपवर खूप दिवसांनंतर आम्ही पण उगवलेला आहे. बरी तब्येत?
हम्म
लग्नाला गेलं की आजारीच पडतं, गावाला गेलं की दोन तीन दिवस तर त्या दवाखान्यातच राहतो सलाईन लावून. बरं आहे का आता? आणलं
हे बघ कसं आहे
काय?
हे काय याला हे दिसत नाही.
<laughs> मला वाटलं असं असंच काहीतरी पानसट मारायला मला बोलवलंय.
अरे हे काय
हो ना, दिसतंय ना.
हर्षद तुला दिसतंय नाही ते एसी आहे.
हा दिसतंय, एसी आहे, त्याचं कंप्रेसर आहे. काय कंप्रेसरच बोलतात ना.
ते नाही मी गरीब आहे यार, मी एसीच नाही पाहिलं.
<laughs> चल ते काचवाले आले ना तिकडे.
हम्म त्यांना बसू द्या म्हटलं, सगळे पोरं तिकडेच बसले. सॉरी म्हण, सॉरी म्हण.
मी काय केलं तुला? बिना कामाचं माफ कर.
मी त्याला काय म्हटलं, ते खेळू नको म्हटलं. हे बॉन्ड हा ते त्याच्यावर पडलं काउंटरवर, अंगावर उडालं तर जास्त जास्त रिटर्न करतो. बस इथं कोपऱ्यात बस इथं.
बस गाणे रडत नाही कसं
<laughs> परगी ती परगी.
लात मारली याला. तुटलं पैसे कोण देईल? तुटलं पैसे कोण देईल?
माझ पप्पा.
हा ते बाप्पा लाव बाप्पाला फोन, लाव दे बाप्पाला फोन, लाव फोन, लाव फोन लवकर.
फोन पे वर
धर फोन लाव, पैसे द्या ना, धर.
चारशे रुपये पाठवा म्हणा.
पाचशे रुपये पाठवा ना, मी दादाचा स्टूल तोडला म्हणा,
तोडला नाही, लात मार.
लात मारली म्हणा.
कमकुवत झाला तो आता स्टूल.
आता हर्षद आहे ना पप्पाला फोन करतोय आता रडत रडत.
जोरात रड झालो हा.
पप्पा चारशे रुपये पाठवा ना फोन पे वर. चारशे रुपये. तो Stool तुटला त्यामुळं, तो Stool तुटला त्यामुळं माझ्याकडून. नाही पाठवा पाठवा.
पैसे दिले भाऊ, मला लोक सांगू. पाठवा. आले नाही अजून, आले नाही. तर काही आम्हाला आहे ना शॉपमध्ये एसी बसवायचंय. त्याला काय म्हटलं, चल म्हटलं आपल्याला गाडी आणायला जायचंय घरी, चल लवकर.
त्याला काय द्यायचं आता, निवृत्तीला द्या ना.
मग
त्याला ट्युशनला जायचं, त्याला घरी सोडून येईन ना तो.
सॉरी म्हण, सॉरी म्हण दादा, मी नंतर एडिटिंग करणार नाही म्हणा, चुकलं म्हणा.
सॉरी म्हणायला आता पडलं ते आरवलं त्याला.
चल शेवट बसू की.
दुकानाचं वरचं काम तर सगळं झालेलं आहे, पण हे खालचं आहे ना एक कार्पेट काढायचंय. आम्ही इतक्या मेहनतीने चिटकवलं ते माहिती का?
ते काढलं ना, काढ आलं झालं.
आपण तिघ चौघच जण होता ते चिटकवायला, इतकं जड होतं ना ते, बापरे.
चल ते
कार्पेट काढायचं ना आता ब्लेडच तोडून ठेवलं भाऊनी. आता आता हातानेच काढा.
मी काय म्हणते,
काहीच नाही काय, काहीच नाही पुसत.
काय झालं? अगं बाय ग,
मग काही पण असं करतो मी.
लागन लागन जरा हळू हळू.
काय केलं आरोही तुम्ही तर?
मी नाही काय केलं.
Get out.
Get out.
Get out. तू काय केलं ते सांग.
हा कालपासून तीन वेळेस फडकं मारलं, सगळ्या पडण्या काढल्या.
उभं राहिला फक्त इथं आणि तिथं बसलेला होता.
हा एक काम कर, मी जाऊन घरी जाऊन स्वयंपाक करतो, तू इथं थांब.
हा.
हा कर जा कर स्वयंपाक, जा जा कर स्वयंपाक.
काय नाही, याने आणलेली हरभऱ्याची भाजी करा पोळ्या
हा
हा हरभऱ्याची भाजी तशी पण आवडते मला,
काहीच नको.
हो ना.
आणि जा मग कर.
लगेच झालं खायला परत.
आता संध्याकाळी खातो का?
हरभऱ्याची भाजी कशी तेच माहिती नाहीये.
याच्यावर क्लिक करून तू आता
माहिती आहे
आवडते ना हरभऱ्याची भाजी?
ती पाहिली ना गॅसवर ठेवलेली ती नाही, ग्रीन ग्रीन.
ते
त्याला हरभऱ्याची पाल्याची भाजी म्हणा ना.
हा, पाल्याची भाजी,
हा हरभऱ्याची पाल्याची भाजी.
मग हरभरे म्हणजे हरभरे.
पाल्याची भाजी.
तुला भेंडी फ्राय करून ठेवते ना घरी. तर आता आठ वाजलेले आणि आम्ही सर्व ना या ठिकाणी जेवायला बसलेलो आहे. ऋषी पण आत्ता शॉपवरून घरी आला जेवण करायसाठी. आणि परत जायचंय का तुला? कसं झाला रे तू, काळा काळा दिसतोय आता. नाही टी शर्ट काढून जा, नाही तर ते खराब होऊन जाईल तुझं.
बेटा
काय आणायचंय? मीठ लागलं, मीठ. आता पोटभर जेवण झालेलं आहे आणि आता आहे ना ऋषी सर मस्तपैकी इथे झोपलेले आहे आणि त्यांचे पाय दाबायला लावत आहे. काय काम केलं सर तुम्ही एवढं?
तू पुण्य कमवायचं काम कर.
<laughs> तू काय काम केलं ते सांग.
तू पुण्य कमवायचं काम कर. तुला कमवायचे का रे पुण्य?
हम्म, नाही, मला नाही कमवायचं.
कमव, अरे थोडे कमव, लवकर लग्न होईल तुझं. तर आता माझी नाईट स्किन केअर पण झालेली आहे आणि ना या रूमची स्किन केअर नव्हती झालेली, म्हणजे ही रूम इतकी खराब झालेली होती ना, खूप दिवसांपासून झाडलेली पण नव्हती. म्हणजे खूप दिवस म्हणजे काल पण झाडलं गेलं नाही आणि परवा पण झाडलं गेलं नाही, म्हणजे थोडं पुढच्या पुढं झाडली होती. कॉट खालून कपाटा खालून वगैरे झाडणं नव्हतं झालं, म्हणून मी आता आहे ना पूर्ण एकदम चकाचक झाडून काढते. माझी स्किन केअर झाली, आता ऋषी सरांची चालू आहे.
माझी लय सोप्याच सोपी राहते.
सोप्यात सोपी नाही, तुझीच लय मोठी राहते.
चुप.
मी तरी फटफट फटफट लावते, आवरते लवकर. सरांचं फेस वॉश राहतो, मग क्लिन्झिंग राहते.
पहिले क्लिन्झिंग असतं.
वरती काय केलं तू इतका वेळ? मला वाटलं तू क्लिन्झिंगच करतोय.
ब्रश केला.
बापरे, ब्रश पण केला.
मग रात्री झोपताना ब्रश केला पाहिजे माहिती का, चांगलं असतं.
रोज करत जा, एक दिवस थोडी करून चालतं.
रोज करतो मी मॅडम, तुम्ही झोपेतच राहताय.
कधी करतो?
रोज करतो मी ब्रश, कुल्ला करतो, ब्रश करतो, टंग क्लीन करतो, सगळ्या गोष्टी करतो. हायजीन मेंटेन केलं पाहिजे.
गुड बॉय, गुड बॉय, हुशार झालास. आता जिम पण लावा जरा, मनावर घ्या. चांगली बॉडी बिडी झाली होती. गाईज तुम्हीच कमेंट करून सांगा हा किती भारी झाला होता ना, मस्त याची बॉडी बिडी झाली होती, फेसवर पण असं तेज आलं होतं. आता पूर्ण गळाला तो फेस, हे काळे डाग झाले. हम्म कधीपासून चालू करणार आहे?
काम आहे रे बाबा, करायची चालू आता लवकरच. एक जानेवारीपासून नवीन वर्षाचा नवीन संकल्प.
ओके,
पण माझ सारखे संकल्प करणार लय राहते जिमला. एक तारखेला जिम एवढी फुल राहील, एवढी फुल,
नंतर खाली नाही रे, पण डेली कर तू.
नंतर खाली.
आपल्याला काम आहे, मीन्स तुझी छान बॉडी बिडी झाली पाहिजे, सेहत मेंटेन झाली पाहिजे ना, म्हणून.
ते तर मैं अच्छा दिखूंगा तो तुम हवा कर सकोगी ना.
मग तर आपला व्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला bye.
I'm falling fast, sitting here praying.